हाय friends, कशा आहात तुम्ही सगळे?
One,
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल, एक्सरसाइजसुद्धा करत असाल.
two, three, four,
तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
five, six,
फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की डाएट सांगा, डाएटमध्ये काय खायचं.
seven,
तर तुम्ही जे रेग्युलर जेवण जेवताय ना तेच तुम्हाला जेवायचं आहे, फक्त त्याच्यामध्ये जास्त तुम्हाला ऑइल यूज करायचं नाही, जास्त तेलकट पदार्थ खायचे नाही आहेत आणि तुम्हाला शक्यतो बाहेरचं खाणंसुद्धा टाळा आणि सर्वात जास्त पाणी प्यायचं आहे आणि संध्याकाळचं जेवण सोडू नका.
eight, nine, ten. One, आराम से, हाँ, two, three, four, five, six, seven, eight, nine, बराबर, two,
संध्याकाळीसुद्धा तुम्हाला म्हणजे रात्रीसुद्धा तुम्हाला जेवायचं आहे, पण लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. जास्त जेवणामध्ये तुम्हाला हिरव्या भाज्या, सॅलड हे ठेवायचंच आहे, काकडी, गाजर हे सुद्धा खा.
three,
आणि फ्रेंड्स, माझे ऑनलाईन क्लासेससुद्धा चालू झालेले आहेत, तर तुम्हाला जर ऑनलाईन classes join करायचे असतील तर मी तुम्हाला खाली ते डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकता.
four, five, six, seven, eight, one,
क्लासविषयी तुम्हाला सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती नक्की देईन.
two,
तुम्हाला जर माझे एक्सरसाइजचे video आवडत आहेत तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला subscribe नाही केलं आहे तर लवकरात लवकर subscribe करा.
three, four, five, आराम से, six,
तर आपण भेटूया next व्हिडिओमध्ये.
seven,
धन्यवाद.
eight, nine, ten, ten.